लवकर श्रीमंत व्हायचं असेल तर रोज ही न चुकता दहा गुप्त उपाय करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बरेचदा आपण म्हणतो, आम्ही बरीच मेहनत करतो पण फळ मिळत नाही. घरात पैसे येतात पण टिकत नाहीत. यश जसे आपल्या दारात येऊन परत जाते. तर मग हे जाणून घ्या, यामागे केवळ कठोर परिश्रमाची कमतरता नाही, तर काही अशा सवयी आहेत आणि ऊर्जा असते जे आपल्या भाग्योदयास बांधून ठेवतात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार जर आपण दररोज फक्त दहा लहान लहान कामे सुरू केली, तर ना दुर्भाग्य तुमचं पाठलाग करणार, ना माता लक्ष्मी तुमच्यापासून दूर जाणार. श्रीमंत होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. फक्त रोजच्या काही चुका टाळाव्या लागतील आणि काही शुभ कामास आत्मसात करावे लागेल. आज आपण असे दहा चमत्कारिक कामे पाहणार आहोत, जी दररोज केल्याने आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास राहील आणि जीवनामध्ये बरकत, खूप शांती आणि समृद्धी येईल. चला तर मग आता आपण सुरुवात करूया त्या दहा दैवी कार्यास, जी आपल्या आपल्याला श्रीमंत, प्रगती आणि समृद्धीकडे नेतील. त्यातील पहिलं कार्य आहे, प्रत्येक शुभकाम, प्रत्येक शुभ प्रसंगी सर्वात पवित्र स्थान असलेली एक गोष्ट, ती म्हणजे कापूर. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते, जिथे कापूर जळतो तिथे नकारात्मकता जळून भस्म होते, वास्तुदोष नष्ट होतो आणि देवदेवतांची कृपा आकर्षित होते. मित्रांनो, कापूर हा केवळ एक सुगंधित पदार्थ नाही, तर ईश्वराशी जोडण्याचे एक माध हे एक माध्यम आहे. आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा भरणारा तत्व आहे. म्हणूनच तुम्हाला सल्ला देण्यात येतो की आठवड्यातून किमान एकदा तरी कापूर जाळावा. जेव्हा आपण कापूर जाणार जाळणार तेव्हा पूर्ण भक्तिभावाने आणि आदराने जाळा आणि पहा चमत्कार. आपल्या जीवनातील गडद सावली हळूहळू प्रकाशात बदलून जाईल. आणि आता लक्ष असू द्या की आणखी एक दैवी सत्याबद्दल. निसर्गाचा नियम अगदी सोपा आहे, परंतु तो खोल आहे. आपण जितके अधिक या सृष्टीला द्याल, तितके ती आपणास दुप्पट देईल. आपण जर धन जेवढे पकडून ठेवाल तेवढे ते आपल्या हातातून घसरेल, परंतु जर आपण ते दान केले तर ते शंभर पट बनून आपल्या जीवनात परत येईल. दान केवळ धनाचीच असते असे नाही, तर प्रेमाचे, सेवेचे आणि वेळेचे हे सुद्धा असते. परंतु या गोष्टींमध्ये उत्तम दान म्हणजे अन्न आणि धनाचे, कारण या दोन गोष्टी कोणत्याही गरजूंच्या जीवनात प्राण भरतात. दोन. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यात दोन लवंगा टाकाव्यात. असे केल्यास आपण प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला हा दिवा लावू शकतो. असे केल्याने देवी आणि देवतांसह पूर्वजांचे आशीर्वादही प्राप्त होतात, ज्यामुळे घरात बरकत होते. जेव्हा जेव्हा आपण घरात चपाती बनवाल तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडेसे दूध दूध नक्की शिंपडावे. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासह पहिली चपाती गायीला खायला द्यावी. या चपातीमध्ये आपण कणकेसह थोडेसे गूळ किंवा साखर ठेवू शकता. दररोज पक्ष्यांना दाणे खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. याने आपल्या कुंडलीतील प्रत्येक दोषांपासून मुक्ती मिळते. यासह जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. तीन. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर कधीही झाडू मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने माता लक्ष्मी घरातून निघून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे अतिथीची नजर पडणार नाही. पलंगाखाली झाडू ठेवू नये. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ सुंदर असावेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोन नेहमीच कोपरा नेहमीच रिकामा आणि स्वच्छ ठेवावा. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर कपड्याने ते कोरडे करण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. चार. भोजनाचे ताट नेहमी चटई, चौरस किंवा टेबलावर नेहमी सन्मानपूर्वक ठेवावे. एका हाताने कधीही जेवणाचे ताट पकडू नये. असे केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. जेवणानंतर ताटामध्ये हात धुवू नये. ताटामध्ये कधीही उष्टे अन्न सोडू नका. जेवणानंतर स्वयंपाकघरातील स्टँड, बेड किंवा टेबलच्या खाली ताट कधीच ठेवू नका. खाण्यापूर्वी भगवंतांचे नामस्मरण करा. खाताना बोला किंवा रागावू नये. नेहमी पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून भोजन करावे. पाच. घरात जर देवघर नसेल तर ज्योतिषी किंवा वास्तुशास्त्राचा सल्ला घेऊनच पूजाघर बनवावे असे म्हटले जात आहे. कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात देवघर ठेवणे हानिकारक ठरू शकते. एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा देवतांचे चित्र ठेवू नका. देवघराशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवी किंवा देवतांची मूर्ती कधीही चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतांची दोन छायाचित्रे किंवा मूर्ती अशा प्रकारे ठेवू नका की त्यांचे तोंड समोरासमोर येईल. दक्षिण पश्चिम कोपऱ्यात देवतांचे चित्र कधीही ठेवू नका, अन्यथा कोर्टाच्या खटल्यामध्ये अडकण्याची शक्यता असते. तिजोरीत हळदीच्या काही गाठी ठेवा पिवळ्या कपड्यात बांधून ठेवाव्यात. त्याच प्र त्याचबरोबर काही खडे आणि चांदी तांब्याची नाणे देखील ठेवावी. काही तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावी. तिजोरीमध्ये अत्तराच्या बाटल्या, चंदन, भक्ती किंवा धूप अगरबत्तीचे पॅकेट देखील ठेवू शकतो, जेणेकरून त्याच सुगंध राहील. घरातल्या देवी देवतांवर चढवलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही त्यांना घरात ठेवणे अशुभ असते. सहा. मित्रांनो, जर माता लक्ष्मी आणि कुबेर देवाची कृपा जीवनात झाली तर ना राहणार नाही पैशाचा अभाव किंवा जीवनात संकटांची भीती. आता हा प्रश्न उद्भवतो की आपल्या जीवनात अशी दैवी कृपा मिळेल कशी? उत्तर एक लहान परंतु शक्तिशाली उपाय आहे. आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणे ठेवा.
ही नाणी सामान्य नाहीत, तर आपल्या जीवनाचे नशिबाचे दरवाजे उघडण्यासाठी एक चमत्कारिक माध्यम बनू शकते. आपण निश्चित असल्यास आपण या तीन नाण्यांना लाल रिबीनमध्ये बांधून त्यांना आपल्या घराच्या मंदिरात लटकवू शकता. तिथेही नाणी स्थापित होतात. आपले जीवनातील गरिबी, अडथळे आणि आर्थिक संकटे दूर करण्यास सुरुवात करेल. चला बोलूया दुसऱ्या दैवी उपायांबद्दल जे वास्तुशास्त्राशी संबंधित आहे आणि जो थेट संपत्ती, सुख आणि आरोग्यावर परिणाम करतो. आपल्या घरात चांदीच्या माशाची प्रतिमा ठेवा. होय मित्रमैत्रिणींनो, चांदीचा मासा हे शुभ, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार जेथे चांदीचा मासा आहे तिथे शांततेचे निवासस्थान आहे आणि घरात मतभेद किंवा रोगाचे कोणतेही स्थान नाही. या चमत्कारिक उपायांसह संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक आनंदात केवळ एक आश्चर्यकारक वाढ होते आणि जेव्हा ते वाढते, या तीनही गोष्टी जीवनात संतुलित असतात जेव्हा तेव्हा देव स्वतः आपले दार ठोठावत असतो. सात. घरातील वस्तू वास्तूनुसार जर ठेवून दररोज घर स्वच्छ आणि साफ ठेवा. प्रतिदिन हरिपूजा करा. घराबाहेर एक स्वस्तिक बनवा आणि कुंकुम हळद टाकून त्याची दिव्याने आरती करा. यांसह दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळून घराचे वातावरण सुगंध सुगंधित करा. जे लोक दररोज उंबरठा पूजतात, उंबरठ्याच्या सभोवतालची तुपाचा दिवा लावतात, माता लक्ष्मी त्यांच्या घरात निवास करते. आठ. पिंपळामध्ये देवतांचा वास असतो. पिंपळाच्या झाडाला फक्त शनिवारी स्पर्श करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगा आणि गूळ अर्पण करावे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनिवारी हे काम केले तर हळूहळू दुर्भाग्य निघून जाईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावून घरी परत यावे आणि मागे वळून पाहू नये. यांनी आपल्या पैशाच्या कामास बिघडलेली कार्यही साध्य होतात. नऊ. संध्याकाळी पुढील गोष्टी प्रतिबंधित केल्या गेल्या आहेत, कारण अनिष्ट शक्ती प्रबळ असल्यामुळे झोपणे, खाणेपिणे, गैरवर्तन, भांडण, अभद्र आणि असत्य बोलणे, क्रोध करणे, शाप, प्रवा प्रवासासाठी बाहेर निघणे, शपथ घेणे, रडणे, वेदांचे मंत्र पठण, उंबरठ्यावर उभे राहणे. वरील नियमांचे पालन न केल्यामुळे घरातील बरकत निघून जाते. त्याचप्रमाणे व्यक्ती आणि अनेक प्रकारच्या संकटांनी वेढला जातो. जिथे दारूचा वापर, स्त्रीचा अपमान, तामसिक भोजन आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, तिथे लक्ष्मी वास करत नाही. दहा. घरातील स्त्रीचा सन्मान करावा. दक्षिणेकडील दिशेला पाय करून झोपू नये. जर शर्ट आणि पॅन्टचे खिसे फाटले असतील तर ते ठीक करावे. पॅन्टच्या मागील खिशात पाकिट किंवा प पैसे ठेवू नये. कोणत्याही प्रकारची नशा करू नये. खोटे बोलण्याने बरकत निघून जाते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकणे, शिंका येणे किंवा खोकला ही सवय बदलावी. घरात सर्वत्र घाण पसरण्याचे कार्य करू नका. केस, दाढी वाढवू नका. शरीराच्या सर्व छिद्रांना दररोज तीन वेळा पाण्याने धुवावे, सकाळ, संध्याकाळ आणि रात्री. गलिच्छ असल्यास आपण भिंतीवर माशांच्या जोडीचे पेंटिंग देखील बनवू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्येकडे अष्टदल कमळ बनवून मंगल कलश स्थापित केल्याने धनसंपत्ती वाढते. यासाठी कलशात पाणी भरा आणि त्यात एका तांब्याचे नाणे घाला. एका तांब्यामध्ये नाणे घाला. आता त्यावर आंब्याची पाने घालून यावर नारळ ठेवावा. हा उपाय खूप उपयोगी आहे. अशा प्रकारे आपण आपल्या जीवनात ही दहा सोपीच परंतु चमत्कारिक कामे पूर्ण नियम श्रद्धाने विश्वासाने अंमलात आणली तर नक्कीच वर्धन येईल, परंतु टिकेल ही. घरात असेल बरकत, नात्यात गोडपणा आणि मनात समाधान. लक्षात ठेवा, देव त्यांचीच मदत करतो जे स्वतःची मदत करण्याचे धैर्य ठेवतात. दर दिवशी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा एक नवीन संधी आणतो आणि ही दहा कामं आपले सुवर्ण भविष्य बनवू शकतात. तर आपण आपल्या जीवनात यावरील उपायांचा एक भाग बनवूया. अशा प्रकारे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.